त्यांना आई हा शब्द पण नव्हता माहिती, आई कशी असते हे काय नव्हतं माहिती त्यांना. का तर आई आली सोडून नवरा, नवरा आई आली सोडून, जी व्यक् जे बाळ जे मुलगा ती तिथं राहिला त्यांच्या वडिलांपाशी, तिने किती यातना सह सहन केल्या असतील. आई नव्हती त्यांना एक प्रकारे, त्यांना आई म्हणजे हा शब्दच माहिती. Hey friends, hi, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता मी आज बाहेर बसले. का बाहेर बसले? सई एवढा त्रास देते व्हिडिओ बनवताना, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे ती त्रास नाही देत, बाळ माझं खूप गुणी आहे, तिला तिला कळतं की मम्मी व्हिडिओ बनवते. ती अशी माझ्याकडे येणार नाही, पण जेव्हा पण मी व्हिडिओला असा कॅमेरा समोर धरला ना तर ती लगेच ओळखून घेते की नाही का ही व्हिडिओ बनवणार आहे. आणि ती पटकन माझ्याकडे तिने अशी कॅमेरामध्ये बघते स्वतःला, ती स्वतःला बघते कॅमेरामध्ये, आपल्याला बघत नाही ती. म्हणजे तिला लय आवडतं मोबाईलमध्ये बघायला. तर तिला मी काय केलं ते तुझ्या पप्पापाशी म्हणलं तू तुझ्या पप्पापाशी बस आणि मी येते जाऊ. मग मी तसं करून आज आले आणि मी आज बाहेर बसले. इथून पुढं पण मी व्हिडिओ ना सहसा तर बाहेरच काढेल, का तर घरात मला नाही का बोलता पण येत नाही, का तर तुम्हाला माहिती माझ्या सासूबाई बेडवरच असतात आणि कसं असतं आपण बोलू पण जरा जरा बाहेर बसलं ना फ्रेश वाटतं, बोलायला छान वाटतं. आणि आणि कसं असतं घरात जर माणसं असले ना तर बोलता येत नाही, तुम्हाला तर माहिती आहे. आणि त्यांना काय वाटणार की बघा हे काय असं वेड्यावानी बोलतात आहे <laughs> मोबाईलमध्ये बघून. तर मला पण खूप अनकम्फर्टेबल वाटतं लोकांसमोर असं बोलायला, म्हणजे घरात जर माणसं असले ना. आणि कसं आहे आमच्या शेजारचे जेवढे लोक आहेत ना, सासूबाईला रोज एक ना एक तर जण बघायला येतं आणि नाही का मग ते जर आलं ना तर मग मधीच व्हिडिओ बंद करावा लागतो आणि उठावं लागतं, त्यांना चहा पाणी करावं लागतं. तुम्हाला तर माहिती आहे की आपल्या घरी जर कोणी आलं तर आपण चहा तरी किमान माणसाला देऊनच पा हे करतो. मग असंच अख्खा दिवस जातो, कुणी ना कुणीतरी येत असतं, कुणी ना कुणाला तर म्हणजे असं घरी जाऊ दे, आपल्याला पाहुण्या पाहुण्यांना हे सगळं करणं आपलं कर्तव्यच आहे. आणि कसं आहे आधीपासून म्हणजे मागचे सात वर्ष जसं माझं लग्न झालं आहे तसं तसं बरं का, इथं नाही मी घाणेगावला माझ्या सासरच्या घरी राहत होते ना, तर तेव्हासुद्धा आम्ही असंच केलं आहे. म्हणजे जसं माझं नवीन लग्न झालं ना, माझ्या नंदा ज्या आहेत ना, माझ्या ज्या चुलत नंदा आहेत त्या मला खूप जीव लावतात. तर त्या दिवशी मी घरी गेलेले, तुम्हाला तर माहिती आहे मी म्हणलेलं की माझ्या दिराच्या घरी जेवण केलं, तर तिथं ना माझ्या दोन नंदा येते, त्यासुद्धा मला एवढं जीव लावतात की नाही का मी गेले नाही तर वरचंच मग म्हणल्या वहिनी आज तुम्ही जायचं नाही, जेवल्याशिवाय जायचं नाही. मग आम्ही पण म्हणजे मी पण मदत करू लागले थोडे, मी असंच नाही, मी माझ्या सासरी ना म्हणजे असं कुणाला काम पडेल असं वागू देत नाही. इथं पण इथं पण म्हणजे मी माझी डिलिव्हरी झाली होती, फक्त मला महिना झाला होता, सव्वा महिना नाही का, सव्वा महिना आपण घरातून बाहेर नाही काढू शकत एक डि डिलेवरी लेडीजला. आपल्याला पुण्यावरनं सोलापूरला आणणं जरा हार्ड जाते. तर म्हणजे असं सव्वा महिना झाला ना, तर मी धुणं भांडी स्वयंपाक सगळं केलं आहे. कधी म्हणलं नाही की मी हे करणार नाही. बाहेर म्हणजे कधी पण कधी पण म्हणजे मी असं म्हणलं नाही की नाही का की मी नाही करणार. माझी सासू असं मा तुम्हाला खोटं नाही सांगत, मला हातात तांब्या मागत होते पाण्याचा, पण मी कधीच म्हणले नाही की नाही का माझं सिझर झालं आहे आणि मला असं झालं आहे नाही का. पर तुम्हाला खरं सांगते, एका माई माऊलीने तिनेही एका लहान लेकराला जन्म दिला असेल, तिला पण माहीत असेल की किती त्रास होतो. तरीही कधीही मला असं नाही म्हणलं की मी धुणं धुवाल, की मी भांडी घासेल, कधीच नाही. आणि मी कधी अपेक्षा पण नाही केली का तर का आपला नवरा आजारी आहे बाबा, आपल्याला आपल्या नवऱ्यासाठी करायचं आहे, हेच विचार करून कायम करत राहिले. आणि मी खुश आहे, जाऊ द्या, की माझ्या थोड्या प्रयत्नामुळं माझा मी माझे मिस्टर नीट होते ते की नाही का. माझ्या मिस्टरांना म्हणजे नाही का मी आले म्हणून थोडंसं चांगलं वाटलं आणि त्यांनी नाही का आता पूर्णपणे नीट होतील, लवकरात लवकर पूर्णपणे नीट होतील. आणि मी आता पण ना सगळं करते. मी म्हणलं नाही की तुम्ही माझ्या वेळेस असं केलं, तुम्ही माझ्या वेळेस मला नाही बोलला कधी की नाही का मी थोडं करू लागू का तुला, काय करू का, मी भांडी घासू का, धुणं देऊ का, तर मी कधीच नाही बोलले काय. आणि मी आत्तासुद्धा नाही बोलले, मी फक्त मोबाईलवर बोलत असेल, जे बोलते ते तुम्हाला बोलते. तुम्ही माझे एवढे व्हिडिओ बघतात तर माझ्या लाईफमध्ये काय चाललं आहे तुम्हाला पण माहीत पाहिजे, म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि मी अजून पण नाही का कधीच म्हणजे अजून पण त्यांना एका शब्दाने नाही दुखवलं आणि मी दुखवणारही नाही, कधीच नाही दुखवणार. का तर मग मी ना होईल तेवढा प्रयत्न करणार की नाही का मी कसं सगळं नीट ठेवू शकल, कसं सगळं हे करू शकल. तर तुम्हाला तर माहिती त्यांना माझ्या सुनेव्यतिरिक्त त्यांची एक लहान सून पण आहे, जी बिलकुल म्हणजे मी कुणाला नावं नाही ठेवणार आहे, पर तेच बोलतात. ती तुम्हाला सांगते लग्न झालं तसं कुठल्या कार्यक्रमाला येत नाही, कशाला येत नाही. आणि कार्यक्रमाला कशाला जर या जर बोललं तर ना त्यांना द्यावं लागतं ते तिकिटाला पैसे, तिकिटाला सुद्धा पैसे द्यावे लागत होते, एवढी वाईट कंडिशन. आपण एका पुण्यात राहतो, आपण नाही का कसं राहावं, आपण कुठल्या जॉबला जावं, आपण किती पैशाच्या जॉबला जावं, हे सगळं एक व्यक्ती ठरवतो ना की आपल्याला कुठल्या ह्याच्यातून जास्त पैसे भेटतील बाबा, की कुठल्या ह्याच्यातून हे करतील, की काय भेटेल. तुम्हाला सांगते माझा नवरा म्हणजे माझ्या नवऱ्याला त्यांच्या वडिलांनी एकट्याने सांभाळले. माझा नवरा बारा वर्षाचा असल्यापासून कामाला आणि ते जात होते आधी हॉटेलवर कबशी धुवायला. तुम्हाला तर माहिती, कब्बशी धुण्यापासून आधी जात होते कब्बशी धुवायला. बशा जे आपल्या चहाचे असतात ते बशा आहे धुतले त्यांनी. आणि नंतर मग त्यांनी एक गाडी धरली. त्या गाडीवर ते सोबतीला म्हणून जाय तिला जाऊन जाऊन मग त्यांनी शिकली ड्रायव्हिंग. तुम्हाला तर माहिती आहे, सोबत आपण ज्या व्यक्तीला त्या ड्रायव्हिंग शिकण्यासाठी ते पंक्चर झाले टायर वगैरे काय झालं तर ते नीट करून असं त्यांचं जीवन गेलं आहे. खूप कष्टाने जीवन गेलं. एक आई नसणं, असंच कुणापाशी दोन महिने राहायचं, कुणापाशी दोन रा महिने राहायचं, ह्या आत्यापाशी दोन महिने राहायचं, त्या आत्यापाशी दोन दोन महिने राहून असे दरदरचे ठोकरे खाऊन माझे नवरा एवढा म्हणजे नाही का कर्तुकीचा झाला की त्यांनी मोठे चौदा टायर गाडी शिकली. अशी छोटी छोटी गाडी शिकत शिकत आणि स्वतःच्या लग्नासाठी दोन लाख रुपये त्यांनी स्वतः साचवले, स्वतः सगळं केलं. स्वतःचं लग्न जमल्यावर स्वतः म्हणजे स्वतः म्हणजे सगळं केलं. म्हणजे मुलीचं सोनं म्हणा, मुलीचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे आपण सोनं घालतो, तर ते सोनं म्हणा, सगळं सगळं त्यांनी स्वखर्चाने स्वखर्चाने सगळं त्यांनी. त्यांना ना आई हा शब्दच माहीत नव्हता कधी. आणि आपली आई जिवंत आहे हे त्यांना कळलं वयाच्या पंधराव्या वर्षी. म्हणजे त्यांना माहीत नव्हतं की आपली आई सोडून गेली, की आपली आई इकडं गेली, आपल्या आईने नवरा सोडला आणि तिच्या माहेरात जाऊन राहिली, हे काय नव्हतं माहिती त्यांना. जेव्हा ते पंधरा वर्षाचे झाले तेव्हा त्यांना कळलं की आपली आई अशा अशा गावात राहते. मग ते पहिली बार भेटायला आले त्यांच्या आईला. लहानपणी जे भेटलेले ना ते डायरेक्ट पंधरा वर्षाचं झाल्यावर असं जीवन गेलं त्यांचं. एवढं सगळं त्यांच्या जीवनामध्ये ठोकरे भेटली. आणि मग पंधरा वर्षाचं झाल्यावरती म्हणजे मला म्हणजे माझं लग्न त्यांच्याबरोबर त्यांच्या आईनेच जमवलं. तेव्हा मग पंधरा वर्ष झाल्यावरती त्यांच्या आईकडे आले. मग तिथून त्यांचा फोन कॉन्टॅक्ट, फोनवरच बोलत होते. मग असंच फोनवरच त्यांनी सांगितलं की नाही का अशी अशी मुलगी आहे, मी बघितली, तू बघ, आमच्या घरातले नातेवाईकच होते हे लोक, अशी अशी मुलगी. मग आमचं लग्न झालं, लग्न जमलं. आणि तुम्हाला सांगते मी, त्यांना ना मग नंतर गावाकडं राहून, एका खेडेगावात राहून त्यांना बावीस हजार पगार होती एक त्या गाडीवर. त्यांना बावीस हजार पगार होती एका खेडेगावात. भरपूर झाली पगार ती एका ड्रायव्हरला. तर ते गा ते चालवत होते, म्हणजे त्यांना सगळं त्यात आलं त्यांचं, म्हणजे पेट्रोल वगैरे जाणं येणं सगळं. तर त्यांना बावीस हजार पगार होती. तर त्यातलं एक हजार रुपये ते पेट्रोलला हे काढून घेऊन त्यांच्याकडे एकवीस हजार त्यांना पगार होती. आमचं सगळं नीट चाललं होतं, सगळं खुशीत.
आईने वडिलांना, आई त्यांच्या आईन वडिलांचा तलाक त्यांना माहीत नाही कधी झालेला. ते जेव्हा तीन चार वर्षाचे होते तेव्हाच त्यांचा डिवोर्स झालेला आणि त्या सोडून आल्या त्या इथं. मग नंतर अशी ओळख म्हणजे आमची आणि ह्यांची ओळख होती, ह्यांच्या आईची ह्यांची सगळ्यांची ओळख होती आधीच, म्हणजे माझ्याशी आधीपासून ओळख होती आमची. मग आमचं असं लग्न झालं. भरपूर संघर्ष केला. वडिलांनी पण खूप त्रास दिला, दारू पिणे, शिवीगाळ करणे. त्यांना जसं त्यांची बायको सोडून गेली तसं दारूचा खूप नाद लागला. दारू पिणे, शिवीगाळ करणे, मारणे हे सगळं चालू राहिलं. असेच ते असेच मोठे झाले, त्यांचं लग्न झालं, सगळं नीटनेटकं झालं आणि त्यांना वाटलं की आता ते सुखी संसार करू शकतील, सुखी राहू शकतील. पण काय देवाने आमच्या नशिबात एवढी वाईट घटना लिहिली. लग्न झाल्यावर अवघे सहा वर्ष झालेत आमच्या लग्नाला, सातवं वर्ष चालू आहे. आणि आमच्या डोक्यावर एवढा मोठा डोंगर कोसळला की आम्ही विचार नाही करू शकत. एवढा मोठा डोंगर आमच्यावर कोसळवला देवाने की आज दीड वर्ष झालं आम्ही पळतोय. आज दीड वर्ष झालं आम्ही एवढं पळतोय. खूप वाईट वाटतं. डोळ्याला माझ्या असे दिवस झालं मी व्हिडिओ बनवते पण कधी मला रडायला नाही आलं, कधीच नाही आलं. पण आज माझ्या नवऱ्याचं सांगता नाही. पाच मिनिट मी खूप स्ट्रॉंग राहायचा प्रयत्न करते, पण आज ओके आम्हाला कंट्रोल नाही होणार. तर माझे यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन बस.